विजय असो.
कामगार एकजुटीचा
विजय असो. हम सब, हम सब, हम सब.
आता सध्या सुरू असलेलं एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन, कोणत्या मागण्या असणार आहेत आपल्या आणि काय धोरण असणार?
सर्वात प्रथम आज महाराष्ट्रभर महाराष्ट्र एसटी कर्मचारी संयुक्त कर्मचारी च्या समितीच्या वतीनं आज बेमुदत धरणे आंदोलनाची भूमिका सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं, सर्व संघटनांच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. प्रामुख्याने याच्यात राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे सेवा ज्येष्ठतेनुसार आम्हाला वेतन आयोग लागू करून वेतन श्रेण्या दिल्या पाहिजेत, या प्रमुख मागण्यासाठी आम्ही आज बेमुदत धरणे आंदोलनावर बसलेलो आहोत. मागे 7 ऑगस्ट दिनांक रोजी माननीय मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांच्या समवेत बैठक झालेली होती. त्यावेळेस मुख्यमंत्री महोदयांनी 20 ऑगस्ट रोजी अंतिम बैठक लावून याच्यावर पूर्णपणे तोडगा काढला जाईल असे आश्वासन दिले. आश्वासनाने लेखी पत्र देऊन देखील त्यांनी 20 ऑगस्टच्या नंतरपर्यंत म्हणजे आज तारखेपर्यंत त्यांनी कुठलीच भूमिका घेतलेली नाही आणि कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासंदर्भात प्रशासनाकडून शासनाकडून कसलीही चर्चा झालेली नाही. त्या अनुषंगाने संयुक्त कृती समितीच्या वतीनं आज 3 सप्टेंबर पासून बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा देऊन आजपासून संयुक्त कृती समितीच्या वतीने महाराष्ट्रभर हे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे.
नाही, आता या आंदोलनाच्या पाठीमागे असलेल्या प्रमुख मागण्या तुमच्या काय असणार आहेत?
सर्वात महत्वाचा विषय आहे की जे 7व्या वेतन आयोगाप्रमाणे आम्हाला वेतन श्रेण्या देणं अपेक्षित असताना सुद्धा दिल्या गेल्या नाहीत. त्या सर्वात महत्वाचा विषय तो आहे आमचा. आणि 2016 पासून आजपर्यंत आमचा महागाई भत्ता थकीत आहे, HRA थकीत आहे, DA थकीत आहे आमचा. हे म्हणजे इतक्या म्हणजे थकबाकी असताना सुद्धा प्रशासन देण्यासाठी तत्पर नाही. शासनाकडे वेळोवेळी मागण्या करून सुद्धा शासनाला या गोष्टी आमच्या गांभीर्य वाटत नाही. शासन लाडकी बहीण आणि यांच्यावर वारेमाप पैसा खर्च करतं, पण लाडक्या लालपरीवर किंवा लाडक्या लालपरीच्या कर्मचाऱ्यावर लक्ष देणं गरजेचं असताना लाडक्या बहिणीची जनवाहिनी करणाऱ्या, महाराष्ट्राला जनवाहिनी करणाऱ्या लोकांना जर प्रशासन, कर्मचाऱ्यांना जर प्रशासन थारा देत नसेल तर ही खूप खेदजनक बाब आहे.
सर्वसामान्यांची बस म्हणजे एसटी आज तुम्ही तुमच्या मागण्यांकरता थांबवली, मात्र यातून सर्वसामान्यच नागरिक किंवा विद्यार्थी, सणासुदीचे दिवस आहेत, गणपतीचे सुद्धा दिवस आहेत, तर होणारी जी हेळसांड आहे याकडे आपण कोण्या दृष्टिकोनातून?
नाही नाही नाही, हे जर असं आपलं मत असेल तर हे जर बंदाला जर कोणी हे केलं असेल तर 100% शासनामुळेच हा बंद झालेला आहे. खरंच जर या जनतेची हेळसांड होऊ नये असं शासनाला आणि प्रशासनाला वाटलं असतं तर आमच्यासोबत नक्की चर्चा करून आमच्या प्रश्नावर तोडगा प्रशासनाने काढला असता. पण प्रशासनाला शासनाला याची गरज वाटत नाही असं एकंदरीत दिसून येत आहे. आम्ही 20 तारखेच्या नंतर सुद्धा आम्ही 3 तारखेपर्यंत यांना मुदत दिलेली होती, पण शासन याच्यात गांभीर्य दिसत नाही, म्हणून शासनालाच कदाचित हे बंद पाहिजे का असा कर्मचाऱ्यांच्या वतीने प्रश्न आहे.
नाही, आता याच्यापूर्वी तुम्ही एक आंदोलन केलेलं आहे, जवळपास 3 ते 4 महिने त्या काळामध्ये सगळ्या बस सेवा बंद होत्या.
त्या आंदोलनाचं यश पाहता आत्ताच्या आंदोलनाला कितपत यश येईल असं तुम्हाला वाटतंय आणि हे आंदोलन किती दिवस चालेल, काय तुमचं मत असणार?
नाही, आंदोलन तर आमचं बेमुदतच ठरलेलं आहे. शासनानं जर लवकरच याच्यावर काही प्रश्न म्हणजे मार्ग काढण्याचा प्रयत्न शासनाचा राहिला आणि जे आमच्या मागच्या संपात जे त्रुटी करून 2.5, 4 आणि 5 हे म्हणजे समान याच्यात अनंत त्रुटी ठेवलेल्या आहेत, समान वेतनवाढ दिलेली नाही, बऱ्याच कर्मचाऱ्यावर याच्यावर अन्याय झालेला आहे. तर हे सगळं हटवून शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन देणं आम्हाला अपेक्षित आहे. त्याच मागण्या आम्ही मायबाप सरकारकडे करतोय. सरकारने याच्याकडे काळजीने लक्ष देणं गरजेचं आहे.
आता तुमचं राज्य स्तरावर तुमच्या या आंदोलनाचं नेतृत्व कोण करत आहे?
संयुक्त कृती समितीच्या वतीने कामगार संघटनेचे माननीय संदीपजी शिंदे साहेब आहेत, हनुमंत ताटे साहेब आहेत, इंटक संघटनेच्या वतीने माननीय मुकेश भाऊ तिगोटे आहेत आणि कैलास कदम साहेब आहेत, कास्टाईप संघटनेच्या वतीने सुनीलजी निर्भवने साहेब आहेत, भोजन कर्मचारीच्या वतीने पांडुरंग वाघमारे साहेब आहेत, असे सगळेच आणि कामगार सेनेच्या वतीने हिरणजी रेडकर साहेब, असे जवळजवळ 13 प्रमुख संघटना येऊन या संयुक्त कृती समितीच्या वतीने आम्ही आंदोलन करत आहोत.
आता या तुमच्या राज्य स्तरावर आंदोलनाचं नेतृत्व करत असलेल्या नेत्यांना जर प्रशासनाच्या वतीनं कुठलं आमिष दिलं गेलं तर त्या आमिषाला बळी पडून अर्ध्या अधिक संघटनाच्या नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनी जर माघार घेतली तर तुमच्या आंदोलनाचं पुढचं स्वरूप काय असेल?
नाही नाही, असं होणारच नाही, कारण सर्व कर्मचाऱ्यांची भूमिका आणि हे जे काय आम्ही आमच्या मागण्या आहेत ते प्रकर्षाने संघटनांना सांगितलेले आहेत आम्ही. आणि मागच्या संपात सुद्धा उगाच शासनाच्या आमिषाला आणि काहीतरी थोतांड लोकांच्या भूलथापांना बळी पडून आमचा कर्मचारी, भोळा भाबळा कर्मचारी मागचे 6 महिने संप विनाकारणच म्हणजे हे केलं गेलं. एसटी कृती समितीच्या 3 नाही 4 प्रस्ताव प्रशासनाला दिलेले आहेत. प्रशासनाने त्यापैकी कुठला एक मान्य केला तर आम्हाला मान्य राहील आणि आमच्याकडून अशी काही
एवढ्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी बंद केला असता आजही या आगारातून 4 गाड्या सुरू आहेत.
नाही नाही, काही कर्मचारी आपल्या ह्याच्यामुळे केलेले आहेत, ते आम्हाला आश्वासन आहेत की ते नक्कीच लवकर आमच्या सहभागी होतील. त्यांना काहीतरी गरजामुळे त्यांनी काहीतरी करण्याचा प्रयत्न केलाय, त्यांना असं काहीतरी वाटलं की मागच्या संपात ज्या पद्धतीने दिशाभूल केली गेलेली आहे तसं कदाचित होईल असं त्यांना वाटलं, पण यानंतर आम्ही त्यांना शाश्वती देतोय की यानंतर असं होणार नाही. 100% आम्ही यश पदरात पडून घेऊ.